Ravindra Chavan साहेब यांचा काल फोन आला होता की तुम्ही तिथल्या स्थानिक पातळीवरचे डिसिजन घेऊन युतीला सामोरं गेलं तर कसं राहील.
तर पक्षानं जर उद्या भूमिका घेतली आ- समजा महायुतीची, तर आ- आम्हाला पक्षापुढे कसं जाता येईल?
युती करणार का?
पक्षाचा आदेश.
चुकीचे लोक पुढे आल्यामुळं परभणीचा विकास रखडलेला आहे.
ज्या सत्तेच्या चाब्या त्यांच्या हातात असल्यामुळं खंडहरसारखी स्थिती झालेली आहे. एकवीस कोटीचं नाट्यगृह अकरा कोटी रुपये दिले, दहा कोटी रुपये द्यायला तयार नाहीत.
परभणी महापालिकेच्या मतदानासाठी अवघे काही दिवस उरलेले असताना सर्वच राजकीय पक्षांमध्ये घडामोडींना वेग आला आहे. आपल्यासोबत महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय चालू आहे सध्या.
निवडणुकीची तयारी चालू आहे, त्यासोबतच उमेदवाराचे मुलाखती वगैरे ते सगळ्या गोष्टी चालू आहेत सध्या.
महायुती अंतर्गत युती संदर्भात काही चर्चा चालू आहेत का?
हां, महायुती जसं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ज्या प्रमाणात महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या गेल्या, त्याच पद्धतीने या ठिकाणी येणाऱ्या ह्या महानगरपालिकेमध्ये जर काही सर्व पक्ष तयार असतात तर त्या पद्धतीनं आम्ही महायुतीची तयारी करू, तर भाजप आणि राष्ट्रवादीला विचारात घेऊनच.
प्रमुख मुद्दे काय राहतील प्रचारात?
निश्चित विकासाचाच मुद्दा या ठिकाणी राहणार आहे, कारण माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे चांगले कामं या ठिकाणी घेतलेले आहेत त्या अनुषंगाने हे पुढे घेतात. आणि आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये जे कामं चांगले चालू आहेत त्याच्या अनुषंगानं परभणीमध्ये सुद्धा या ठिकाणी एक धूळमुक्त परभणी, त्यासोबतच गचकेमुक्त मुक्त परभणी असे या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही अजेंडा ह्या विकासाचा घेऊन देणार आहोत. आज तुम्ही पाहिला असेल की परभणीमध्ये बारा तारखेला बारा <clears throat> बारा तारखेला या ठिकाणी नोव्हेंबरच्या बारा तारखेला माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आले आणि त्या अनुषंगानं आम्ही जी मागणी केलेली होती अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठ्याची आणि रस्त्याची, शंभर तासामध्ये त्यांनी ती मंजुरी दिलेली आहे. दोन हजार एकवीसचा जो रखडलेला प्रकार त्या अनुषंगाने त्यांनी शंभर दिवसात ती मंजुरी शंभर तासामध्ये ती मंजुरी दिलेली आहे.
शहरामध्ये विकास रखडला असं सकाळी तुम्ही प्रेसमध्ये सांगितलं.
मागील आठ वर्षापासून जे सत्ताधारी होते त्यांचा कार्यकाळ सर्वांच्या डोळ्यापुढे आहे आणि आमचा मुद्दाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेच असेल.
मित्र पक्षात आहेत सध्या ते.
मित्रपक्षात आहे तो पक्ष वेगळा आहे ना दुसरा.
हो, पण मित्र पक्षामध्ये आहेत ज्यांच्यावर तुम्ही सकाळी आरोप केले आज प्रेसमध्ये.
तर पक्षानं जर उद्या भूमिका घेतली आ- समजा महायुतीची, तर आ- आम्हाला पक्षापुढे कसं जाता येईल?
युती करणार का?
पक्षाचा आदेश युती करतो.
निवडणुकीच्या तोंडावर नेमकं काय चालू आहे? युतीच्या संदर्भात काय बोलणे चालू आहे?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा काल फोन आला होता की तुम्ही तिथल्या स्थानिक पातळीवरचे डिसिजन घेऊन युतीला सामोरं गेलं तर कसं राहील. आम्ही निश्चितच त्यांना सांगितलं की युती म्हणून लढायला आम्ही सगळे तयार आहोत. त्या अनुषंगाने माननीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि यांच्या सगळ्या माध्यमातून आम्ही परभणी शहर महानगरपालिकेमध्ये युतीचा प्रस्ताव दिलेला आहे.
मागील आठ वर्षापासून परभणी शहराचा विकास रखडला आहे, रस्त्यांवर खड्डे आहेत असे आरोप नागरिकांमधून होतात आणि तुम्ही परिस्थिती पाहतायत.
बरोबर आहे, मागच्या सात वर्ष नाही, मागच्या वीस वर्षापासून परभणीमध्ये तत्कालीन आमदार खासदार यांनी कुठल्याही पद्धतीचा लेखाजोखा परभणीपुढे मांडलेला नाही. पोलरायझेशन ऑफ वोटमध्ये हे इलेक्शन होत होते, त्याच्यामुळं चुकीचे लोक पुढे आल्यामुळं परभणीचा विकास रखडलेला आहे. आता
राज्यामध्ये तुम्ही सत्तेमध्ये आहात ना पण,
सत्तेमध्ये जर असेल तर परभणी महानगरपालिकेवर आत्तापर्यंत भाजपचा झेंडा फडकला नाही. आज
आणि त्यामुळेच निधी रोखला असा आरोप आहे महाविकास आघाडीतील.
नाही, त्याच्यासाठी जे कोणी इथले स्थानिक आमदार खासदार आहेत त्यांनी तशा पद्धतीचं शासन दरबारी कुठलाही पाठपुरावा केला नसल्यामुळं ही परिस्थिती परभणीवर ओढवली आहे.
तुमच्यावरच आरोप केला आहे पुन्हा.
नाही, आरोप करायला काय, पण तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे. भाजपचा झेंडा लागला नाही म्हणून निधी रोखला गेला आहे आणि हेच प्रकार घडणार आहे. मग परभणी परभणीकरांनी आपलं अस्तित्व अस्मिताचा विचार करून यांना यांच्या जागा दाखवावी असे प्रयत्न करणार आम्ही.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्या पद्धतीने विकास केला नाही, त्यामुळे कामं झाले नाहीत असा त्यांचा आरोप आहे.
जे ज्या नेत्यांचे आरोप करते हे नेते सध्या त्यांच्याच पक्षात आहेत, त्यांनी आपसात बसून प्रश्न करा एकमेकाला.
शिवसेनेचे आमदार आहेत मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी, त्यांनी विकास केला नाही असा त्यांच्याकडून आरोप होतो तुमच्यावर.
नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. सातत्याने शिवसेनेने ह्या ठिकाणी लोकांच्या संदर्भात विकासाचेच कामं केलेले आहेत, पण ज्या पद्धतीने त्याला एक आर्थिक पाठबळ मिळालं पाहिजे, कारण विरोधी पक्षात राहूनच आम्ही काम केलेलं आहे, ते आर्थिक पाठबळ मिळायला पाहिजे ज्या सत्तेच्या चाब्या त्यांच्या हातात असल्यामुळं. आता मी आत्ताच सांगितलं की तुम्हाला हे समोरच नाट्यगृह आहे, इथं जर तुम्ही कॅमेरा फिरवला तुम्हाला लक्षात येईल खंडहरसारखी स्थिती झालेली आहे. एकवीस कोटीचं नाट्यगृह अकरा कोटी रुपये दिले, दहा कोटी रुपये द्यायला तयार नाहीत. आता म्हणजे एकीकडं अशा पद्धतीच्या करायच्या योजनाची अंमलबजावणी चांगली करायची नाही. आताच आमच्या मित्रांनी सांगितलं की बाबा तुमचे शंभर तासामध्ये दोन योजना परभणीसाठी कार्यान्वित झाल्या, पण झाल्या कशा? दोन हजार एकवीसचा डी एस आरने झाल्या. मग ह्याच्यात होणार काय? हे काम पूर्णच होणार नाही लवकर. म्हणजे परभणीच्या नशिबाला पुन्हा त्याच गोष्टी आहेत. एकवीसचं काम सव्वीसला करणारा ठेकेदार आपल्यालाही कळते की काय कशा प्रकारची स्थिती निर्माण होऊ शकते. कारण शेवटी प्रत्येकालाच ते काम करत असताना कुठल्याही अडचणी नाही आल्या पाहिजेत, ते काम चांगल्या पद्धतीनं पूर्ण झालं पाहिजे.
पूर्णत्वाला गेलं पाहिजे. आम्ही एकदा भोगलेलं आहे. U I D S S M T झाली, अमृत झाली, दोन चार नावं बदलून योजना झाल्या. कारण त्यावेळेसुद्धा एका टेंडरचे दोन हिस्से केले होते तत्कालीन जे कोणी राज्यकर्ते होते महापालिकेतले. योजना चालली पंधरा वर्ष, पंधरा वर्ष योजना चालली. त्याच्यानंतर त्या योजनेच्या लेट झाल्यामुळं आता तुम्हाला भूमिगत ग-, गटार योजनेला आत्ताची वेळ बघावं लागली. आपल्या बाजूला हिंगोलीला आधी झाली. मग एकीकडून आमचा गळा दाबायचा आणि दुसरीकडे काम झालं नाही म्हणायचं, या, या गोष्टीला काय अर्थ नाही आहे. अत्यंत नियोजनपूर्वक या शहराचा विकास झाला पाहिजे ही आमची भावना आहे आणि त्या भावनेतूनच आम्ही सामान्य माणसाचं जीवन अत्यंत चांगल्या पद्धतीने व्यतीत व्हावं, प्रत्येक टॅक्स पेयरला त्याच्या टॅक्सचा फायदा मिळावा ह्या भावनेतून आम्ही ह्या ठिकाणी उतरलो. विचार करू सगळेजण महाविकास आघाडीचे सदस्य आम्ही बसून प्रक्रिया चालू आहे वरिष्ठ नेत्यांची, जर काय त्यातून मार्ग निघाला ठीक आहे, नाही तर आम्ही स्वतंत्रपणे आमचं नशीब आजमावू.
काँग्रेसची सत्ता होती महापालिकेत, तुमच्यामुळे विकास झाला नाही असा आरोप आहे त्यांचा.
हे बघा, दोन हजार सतरा ते बावीस निश्चितच काँग्रेस पक्षाची सत्ता होती आणि भाजपला म्हणायचा नैतिक अधिकारच नाही की ते सत्तेमध्ये नव्हते. आमच्या आधी या लोकांनी सभागृहात हातवरती केलं तर काँग्रेसला समर्थन दिलं होतं दोन हजार सतरा ते बावीसच्या काळामध्ये. आणि राहिला विषय विकासाचा, सतरा ते बावीस या काळामध्ये परभणी शहराला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आम्ही स-, देशात तिसरं आणलं होतं आणि पाण्याचा जो प्रश्न आहे तो आम्ही पूर्णतः मिटवला. टँकरमुक्त परभणी आमच्या काळामध्ये झाली. आज सव्वीस उजाडायले. या चार वर्षामध्ये यांचे कोणी हात धरले होते का विकास करण्यापासून रोखायला? प्रशासकांच्या माध्यमातून ह्यांच्या पालकमंत्री असतात, ह्यांचे जे पदाधिकारी असतात, यांनी फक्त यांचे कार्यकर्ते बगल बच्चे यांना टेंडर देणं, गो छोटे छूटमूट गट्टूचे कामं, नालीचे काम, सुशोभीकरणाच्या कामामधून कार्यकर्ता गब्बर करत त्यांनी काम केलं.
कोणी केलं?
प्रमुख सत्ताधारी भाजप आली, राष्ट्रवादी अजित पवार गट आला, भाजप आणि शिवसेना शिंदे गट आले.
कोणी केलं?
आता शिवसेनेचे जिल्हाप्रमुख यांनी सांगितलं शंभर तासामध्ये सही केली. देशाच्या इतिहासात एकमेव नगर विकास मंत्री असे आहेत एकनाथ शिंदे की ज्यांनी दोन हजार बावीसला महाविकास आघाडीच्या काळात ज्या योजनाला मंजुरी दिली ती सरकार बदलली पुन्हा त्यांनीच रोखली. ते शंभर तास यायला चार वर्ष लागले. त्या चार वर्षामध्ये त्या योजनेचं बजेट सव्वाशे कोटीनं वाढलं. त्याला कोण जबाबदार आहे याचं त्यांनी उत्तर द्यावं पहिले.
त्यांनी जे विकासाची कामं होती ते तुम्हीच रोखली असं त्यांनी स्पष्ट आरोप केला. आता
त्याचा अर्थ नाचता येणं अंगणवाकडे. सभागृहाचा विषय आहे. ऑलरेडी महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये नटराज रंगमंदिर सभागृह होतं, त्यांना मेंटेनन्ससाठी पन्नास लाखसुद्धाही लावू शकले नाहीत. दुसरं नवीन नाट्यगृह प्रस्तावित करण्याची काही गरज नव्हती. शासनाकडं पैसे नसतानासुद्धा हेतुपुरस्कर जे स्वतःचं पहिलं अस्तित्वात होतं नट नटराज रंगमंदिर त्याच्यावर दुर्लक्ष केलं आणि दुसरं काही कारण नसताना दुसरं उभं केलं. निधीची कमतरता आहे हे सगळं त्यांना माहीत असताना देखील आता ते ओरडतायत की याला निधी नाही वगैरे. ह्यांनीच प्रस्ताव पुढे पाठवला नाही. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच सरकार आल्यानंतर पहिलं आमचा विषय राहील की नाट्यगृहाची पूर्तता कशी करता येईल आणि जुनं नाट्यगृह कशा पद्धतीने बांधता येईल, ही आमची प्रायोरिटी.
रस्त्याची परिस्थिती बदलेल का शहराच्या?
शंभर टक्के आमचा पहिला अजेंडाच असा आहे की येणाऱ्या काळामध्ये धूळमुक्त परभणी आणि शंभर टक्के कॉन्क्रिटीकरण परभणी शहराचं झालं पाहिजे, हेच आमचं प्रायोरिटी आहे.
एकूणच महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर सर्वच पक्षांकडून मोठमोठी आश्वासनं दिली जात आहेत, नागरिकांना स्वप्न दाखवले जात आहेत, परंतु ही स्वप्न प्रत्यक्षात उतरतात का हा मोठा प्रश्न आहे. Vishal Mane, news eighteen Lokmat, Parbhani.